नमस्कार मैत्रिणींनो, Yashraj Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे अनारसे. तर त्याच्यासाठी मी अर्धा किलो तांदूळ घेतले बघा. त्याचं पाणी आपण 3 दिवस काढत राहायचं. ते अनारसे बनवायचे. हे बघा, आता आपल्या तांदळाला 3 दिवस झाले भिजायला घालून. तर हे अर्धा किलो तांदूळ आपण पाण्यामध्ये भिजायला घातले होते. ते काल रात्री मी पुन्हा हे तांदूळातलं पाणी ओतून काढलेलं. आता याला कशा बुडबुड आलेत पहा. आता हे तांदूळ आपले भिजलेले आहेत. हे तांदूळ आपल्याला चाळणीमध्ये ठेवायचे 10 मिनटं आणि त्याच्यानंतर आपल्याला हे फॅनखाली पसरून ठेवायचे एक पाऊण तास एक. तर हे आपण आता चाळणीमध्ये ओतून ठेवूया. हे पहा, आता आपण चाळणी, आपला एक कॉटनचा ड्रेस होता नवीन, त्याच्यावर मी ते वाळायला घातले होते बघा फॅनखाली एक पाऊण तास. तर हे थोडेसे ओलले आहेत अजून तांदूळ, तर आपल्याला जास्त नाही सुकवायचे. एक अर्धा ते पाऊण तासामध्ये ते चाळणीतून आपण फडक्यावर टाकल्यानंतर सुकतात आणि त्याच्यानंतर आपल्याला ते वाटून घ्यायचे, मिक्सरमध्ये टाकायचे. जरा 5 मिनटं आपण दळून घ्यायचं, तर बऱ्यापैकी असे बारीक ते वाटले जातात. आणि याच्यासाठी सुजीची वगैरे चाळण घ्यायची नाही, आपली साधी चाळणी असती गाळणी तीच घ्यायची. हे पीठ थोडं मोठंच असतं अनारशांचं. तर हे मी गाळलेले आहेत अर्धे, अर्धा किलोतले. बघा किती छान असं ओलसर ओलसर हे तांदूळ झाले बघा. आणि आपल्याला थोडं ओलसरच लागतं हे तांदूळ वाटून झाले. तर हे चाळून घ्यायचे आपल्याला. ते आपण पुन्हा वाटून घ्यायचे तांदूळ. हे थोडे ओलसर असल्यामुळे हे जाडच राहतात. चला तर आपण हे चाळून घेऊया.
काही चाळल्यानंतर उरलेलं पुन्हा आपल्याला दळून घ्यायचं, टाकून नाही द्यायचं. तर हा पाव किलो गुळ आपण ठेचून घेतला आहे. हे सोपं असतं बघा, म्हणजे त्रास घ्यायची गरज नाही. आपण गूळ घ्यायचा, तो जास्त असं जाड मेन कागदाच्या पिशवीमध्ये टाकायचा, प्लास्टिकची पिशवी असते ती, त्याच्यामध्ये टाकून वरवंट्याने वरून ठेचून काढायचा. गूळ अगदी बारीक होऊन जातो. तर हे अर्धा किलो तांदूळ होते आपले, तर त्याच्यामध्ये आपण टाकलं आहे हा पावशेर गूळ. आता हा गूळ व्यवस्थित त्या तांदूळात मिक्स करून घ्यायचा. त्याला पण हाताने मिक्स करायची गरज नाही, मिक्सरमध्ये टाकायचं, एक दोन वेळा फिरवून घ्यायचं, छान हे मिश्रण एकजीव होऊन जातं. तर आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. बघा, तर आपण जास्त त्रास न घेता आपण सगळं मिक्सरलाच केलं आहे. तर मिक्सरमध्ये आपले हे गूळ आणि तांदूळ एकजीव करून घेतलेत आपण. हे तांदूळ आणि गूळ मिक्स करून मी पुन्हा वाटून घेतले ते पीठ. हे असं छान पीठ झाले. तर थोडंसं ओलसर असतं आपलं पीठ, हे पाहू शकता तुम्ही. ते असे गोळे बनवले तर त्याचे सहज गोळा बनतो. ते असे आपल्याला होती एवढे या मिश्रणाचे गोळे बनवून ठेवायचे. प्रमाण बिघडू नका मैत्रिणींनो, प्रमाण बिघडलं की सगळी रेसिपी बिघडते. आणि प्रयत्न करायचा सोडू नका, प्रयत्न करायत राहायचा, एक ना एक दिवस यश नक्कीच मिळतं. हे लाडू आपल्याला बंद डब्यामध्ये 2 दिवस ठेवून द्यायचे, 24 तास. दुसऱ्या दिवशी फक्त 2च दिवस, दुसऱ्या दिवशी हे काढून पाहायचं आहे आपल्याला. आज लाडू बनवले तर उद्या आपल्याला सकाळी ते उचकून पाहायचे आणि पुन्हा डबा बंद करून ठेवून द्यायचा. म्हणजे 2 दिवसात हे आपल्याला खोलून बघायचं. हे बघा, आता हे 5 आपले गोळे किंवा लाडू आपले तयार झाले. तर हे या डब्यामध्ये आपण ठेवून द्यायचे. फक्त 2 दिवस मैत्रिणींनो, 2च दिवस ठेवायचे. आपण जेव्हा ठेवले त्याच्या दुसऱ्या दिवशी 2 दिवसांनी आपल्याला ते उघडून पाहायचे. जास्त दिवस ठेवू नका, आता त्याला बुरशी लागते. तर याला काहीच नाही करायचं आहे, असं आपलं पीठ मिश्रण केलेलं हे लाडू जे आहेत ते आपण बंद डब्यामध्ये ठेवून द्यायचे. आपण ठेवून देऊया 2 दिवस. आता ह्याला 2 दिवस झाले तर आपण ते उघडलं, ते छान पीठ आपलं फुललं आहे बघा मस्त. त्या गुळ आणि तांदूळाच्या ते पिठाचा एक जीव होऊन आपलं छान फुगून आले ती पीठ. आणि ह्याचा गोळा पण आपण ह्याचा गोळा तयार करून घेऊया आणि अनारसे बनवूया. तर तुम्ही बघा मैत्रिणींनो, मी जसं सांगितलं तसं करत जा, तुमचा एक पण पदार्थ बिघडणार नाही. आणि थोडासा काही प्रॉब्लेम झाला तर मला मेसेज करत हे जास्त गरज लागली तर तूप टाका, दूध टाका, किंवा नाही गरज पडली तर आपण डायरेक्ट गोळा मळून पिठासारखा त्याचा बनवायचा आणि अनारसे बनवायला सुरुवात करायची. बघा, हे बघा मैत्रिणींनो, हे आपलं पीठ आता अनारशाचं तयार झाले आणि तसे गोळे करून आपण अनारसे करणार आहे. तर आपल्याला थापा येत नाही काही, त्यासाठी एक आयडिया मी शोधून काढली. ही कॅरी बॅग घ्यायची, त्याला तेल लावायचं, एक चपातीचा उंडा आपण असा उंडा बनवून घ्यायचा, गोळा तयार करून, आणि खालून वरून तेल लावून हा मेन कागद त्याच्यावर टाकायचा आणि हे चपातीसारखं लाटून घ्यायचं पलटी उलटी करून. आता हे आपण लाटून घेऊया. आपली चपाती आता लाटून झाली. कागद ठेवून आपण छान चपातीसारखं हे अनारशाचं पीठ लाटून घेतले. अनारसं थापायला नाही आलं तरी काही हरकत नाही, आपण चपाती बनवायची आणि त्याचे गोल गोल अनारसे कापून घ्यायचे. आपण पुऱ्या करतो तशा. त्याच्यावर मी खसखस टाकली बघा. तर खसखस टाकली तर पुन्हा एकदा कॅरी बॅग टाकून त्याच्यावर एक लाटणं फिरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्या पुऱ्या कापतो तसे ते अनारसे कापून घ्यायचे. हे बघा, हे अनारसे आपण असे कट करून घेतले. त्याचं एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आणि आपले मध्येच हळूच अनारसे उचलायचे. तर तेल लावलेलं आहे त्याच्यामध्ये पटकन की आपण कट केले ते आणि छान मोठे मोठे पण झाले. फार मोठे नाही करायचे, नॉर्मल साईज ठेवायची त्याची. तेव्हा ग्लासने मी कट केले बघा. तर आपण दोन चपात्या लाटून घेऊन ते तळून घेऊया. आपण गॅसची आच एकदम मंद ठेवली आहे. किती सुंदर बनले ते. पहा, मी केले, तुम्ही करा. सुंदर झाला आहे अनारसा. जाळी तर आपल्या केकसारखी जाळी त्याला पडली. मी बनवले, तुम्ही बनवा. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.